त्यांचे भाव आहे 13 रुपये चालली.
म्हणजे कुठल्या विटांचे प्रकार कुठले कुठले आहेत?
ठोकळा वीट आहे.
ठोकळा वीट केवढ्याला?
13 रुपयाला.
आणि छोटी वीट?
छोट वीट नाही आपल्याकडे.
सगळं ठोकळाच.
ठोकळा हा.
आता हे लेबर कुठनं आणता?
हे लेबर सगळे बाहेर गावचे.
मग ह्यांची अशी पळून जाते नाही का?
मस्त पळून जायचं पैसे, मस्त पैसे.
उचल द्यावी लागते ना?
हा, उचल द्यावा लागायचे यांना, त्यांचे पैसे पैसे घेऊन पळून जायचे काय केलं लोक.
मग वसूल कसे करता?
काय ते वसूल होत नाही, वसूल होत पैसे.
सकाळी काम चालू कसं करता, किती वाजता करता?
सकाळी काम चालू होते 8, 8:30 वाजता न.
आता ही तुम्ही राख आणता सफेद, ही कुठून आणता?
हां, ती जुनी राख आहे ती.
आणता कुठून पण?
ती आता बंद झाली ती.
काय काय वापरता विटेसाठी?
काय माती असते, राख असते.
माती कुठून आणता? मावळातून.
माती माती बंद आहे आता, माती बी नाही चालत.
मग विटा बनवता कशा?
ती गेल्या वर्षीची माती आहे ती.
मग आता पुन्हा माती लागणार नाही का?
आता जेव्हा चालू होईल.
भरपूर स्टॉक आहे.
नाही, भरपूर काय चाव, ती अजून महिन्याभर जायची नाही.
आता तुम्ही हे जे भट्ट्या लावल्यात, ह्या भट्टीमध्ये किती विटा बसतात?
त्या बट्टीमध्ये काय 50,000 विटा असते.
50,000. दरवर्षी विटा किती बनवता?
5-6 लाख ठोकळा होतो.
5-6 लाख ठोकळा. किती रुपयाचा टर्नओव्हर होतो?
ते एवढं नाही सांगणार.
आता ही जी लोक येतात, मध्यंतरी पाऊस आला, पावसामध्ये विटा बसल्या, नुकसान नुकसान आहेच ना?
नुकसान आहे ना. हा मग.
तुझा दररोजचा खर्च किती साधारण
तो खर्च कोण काढतो एवढा?
की लेबरचा?
ते ते सगळे रोज असतात ना ते.
इथे यांची राहण्याची व्यवस्था,
आहे ना, त्यांना रूम बिम असतात ना खोल्या.
लाईटची व्यवस्था सगळी. कोणाची वीटभट्टी म्हणली?
सचिन दरांदळे.
सचिन दरांदाळे, नारायणगाव.
नारायण
बरं.
वाणी साहेब.
बोला ना.
बातमी चांगली करायची की वाईट करायची काय कळू द्या मला. हां.
तुम्ही आता जे लेबर आणता याची व्यवस्था कशी करता आणि त्यांना जर उचल दिली, ते पळून गेले तर रिकव्हरी कशी करता?
हां. रिकव्हरी होतच नाही, ते पैसे भेटतच नाही. एकदा पैसे दिले का ते पैसे भेटतच नाही ते.
राम भरोसे.
हां, राम भरोसे.
तुम्ही आता हा व्यवसाय किती वर्ष करताय?
हा व्यवसाय झाले 10 वर्ष झाले.
आतापर्यंत किती पैसे बुडाले?
आतापर्यंत 15-20 लाख रुपये बुडलेच असं नसते लेबर लोकांमध्ये.
सध्या विटांचे बाजारभाव काय सांगितले?
13 रुपये चालू आहे, 13 रुपये.
त्या रुपयाला एक.
हां, 13-12 असं चालू आहे.
आता आपण एका गाडीमध्ये किती विटा बसतात?
गाडीमध्ये बसतात 4000 एवढे बसते.
मग त्या काही कमी जास्त असं होत नाही ना? कमी जास्तचं तर काही प्रश्न येत नाही.
नाही नाही, जास्त उलट जास्तच टाकतो, 20-30 वीट जास्तच असते आपले, कमी नसतेच.
जर ग्राहकांनी मोजून घेतलं तरी चालेल.
हा, मोजून घेतली तरी 20-30 वीट जास्तच भरणार आपले, कमी नाही.
सगळे किती लेबर आहेत?
इथं आहेत 10-12 जोड्या आहेत.
म्हणजे कष्ट काय सोपं आहे का? बाई, तुझं काय नाव?
यांची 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 मुलाखत घ्या.
वैष्णवी.
शाळेला कितवीला आहे?
दुसरीला.
शाळेत जाते का नाही?
जात नाही.
का बरं शाळा शिकायची नाही?
नाही.
गाव कुठलं?
शाळा होती, जुन्नर होती शाळा.
ना, गारगाव.
गाव कुठलं? घारगाव. आई वडील काय करतात? वीटभट्टी व्यवसाय.
पप्पा ड्रायव्हर आहे आणि
कुठे? गाडीवर. आणि मम्मी?
वर रोजाने.
म्हणजे किती रुपये रोज?
200 रुपये रोज.
तुला किती रुपये रोज?
रोज 200 रुपये.
तुला पण 200 रुपये रोज. सुट्टी किती वाजता?
सुट्टी 5, 5:30.
5, 5:30. बाळा, तुझं काय नाव?
श्रेयश.
शाळेत जातो का?
हो.
कितवीला आहे?
दुसरी.
आज गेला नाही? आज गेला नाही?
पाय दुखत होते.
बाळा, तुझं काय नाव?
परी.
परी, तू शाळेत जाते का?
हा.
काय पूर्ण नाव?
श्रेया बाळकंबे.
तुझं पूर्ण नाव काय?
शिर्या बाळू कांबळे.
परी.
श्रिया बाळू कांबळे. मित्रा, तुझं काय नाव?
माझं सम्यक बाळू कांबळे.
तू पण कांबळे.
हां.
तू कुठला?
मी यवतमाळ पुसद.
शाळेत जातो का नाही?
जातो.
कितवीला आहे?
सातवी.
आज शाळेत गेला नाही?
नाही, आज उशीर झाला.
उशीर झाला का बरं?
हां. लव.
उशिरा उठला.
हां.
शाळा शिकायची का नाही?
शिकायची.
आई वडील काय करतात?
आई वडील भेटीचं काम.
वीटभट्टीच. अरे, पुढे शाळा शिकायची, मोठं व्हायचं, काय पुढे स्वप्न आहे का नाही? काय काय व्हायचं पुढे?
आहे.
वीटभट्टीवर कामाला जायचं?
नाही, मिनिटच जायचं.
मग मावशी, काय म्हणतात मुलं, शाळा शिकायची आम्हाला पुढे?
शाळेमध्ये आहेत सर ते. आज उगा हे आता खेळायले तर घरी असल्यामुळं.
आजची शाळा बुडाली ना त्याची.
हो, ते उशीर झाला होता आणि त्याला सर्दी पण झाली होती म्हणून मग गेला नाही ते.
तुमचं गाव कुठलं?
परभणी.
परभणी. किती वर्ष हे काम करता?
आम्ही बरेच वर्ष झालं इथंच आहे.
तुमचे मालक?
ते काय तिकडं काम करतात.
किती रुपये रोज मिळतो?
रोजच काय माहिती नाही सर.
काय उचल घेता का?
हम्म.
आता अनेक वेळा असं होतं की बाबा वीटभट्टी व्यवसाय उचल घेतात, ते पळून जातात, पैसे बुडतात मालकाचे.
नाही नाही, आम्ही प्रॉपर इथंच राहतो.
मग तुम्ही प्रामाणिक, जे कोण अप्रामाणिक असतील ते असतील.
हम्म. हां, आम्हाला 10-15 वर्ष झाले इथंच आहेत एकाच मालकाकड. शाळेत लेकरं असल्यामुळे इथंच थांबतो आम्ही.
ए जरा येते लोक.
परवडतो का हा व्यवसाय?
आता परवडते.
परवडतो ना?
हम्म.
मुलांना पुढे शाळा शिकवायची का असं हेच काम करायला लावायचं?
नाही नाही नाही, ते मुलं करत नाही सर काम. फक्त ते आज घरी असल्यामुळं थोडंसं.
आराम.
खेळायले ती लोक काम.
आता वीटभट्टीची प्रक्रिया सांगता येईल का, कशी करता?
नाही सांगता येणार सर मला.
वीट बनवता कशी?
मी बनवतच नाही.
तर तुम्ही एवढे वर्ष पाहता ना,
पाहतात पण मग मला माहिती नाही ते, मी करत नाही काम ते.
तुम्ही काय काम करता?
मी घरीच असते.
अच्छा, मालकीनबाई म्हणून.
स्वयंपाक पाणी, मुलं शाळेत वेळ, बाकी काही नाही.
आता आपण ज्या विटा बनवतो त्याची प्रक्रिया कशी करतो? भाऊसाहेब, विटा बनवतो त्याची प्रक्रिया कशी करतो आपण?
मशीनमध्ये माती टाकून यांना बनवून द्यायचं ते त्याच्यासाठी.
गाळा बनवायचा, गाळा कशावर बनवता?
हां हां, पाठीमागं मशीन आहे ना.
मशीननी बनवता. दररोजच्या विटा तयार किती होतात?
तरी 7-8 हजार होतं.
दररोजचे 8,000. आता यंदाचा तुमचा टर्नओव्हर विटा बनवण्याचा साधारण यंदाच्या वर्षी किती विटा होतील
आता हे यांच्या थापण्यावर आहे ना. हे आता उन्हाळ्यात आता कटाळले म्हणजे मग ते चाललं कमी कमी.
दररोजच्या?
<laughs> यांनी जर जास्त थापली तर मग होतो
सध्या दररोजच्या विटा किती थापतात?
8-1 हजार होती, 7-8 हजार असं. एखादा आजारी पडलं तर 5-6 बी असं. आजारी पडलं तर मग ते घरीच थांबलं.
आता मातीची काय व्यवस्था करतो?
मातीची आई आता बंद झाली माती.
आता माती आणायची कुठून?
आता हे संपल्यावर काय, आता शेट भेटली तर आहे, नाही तर मग अवघड आहे.
कोणाची वीटभट्टी?
सचिन शेठ दरंदळे.
अच्छा अच्छा. आता हे सगळे किती लेबर असतील?
आहे तरी सगळे टोटल बनवणारे आहेत जवळ मला वाटतं 7 जोड्या आहेत बनवणाऱ्या संपूर्ण, म्हणजे 14 लोक.
14 लोक. मग यांना आपण उक्त काम देतो, उचल देतो का दररोजचा रोज
नाही नाही, उगतं उगतं अंगावर असते यांचं सगळं.
सगळं काम?
त्यांना हजारावर हिशेब असतो ना.
1000 विटांना किती पैसे द्यायचे असतात?
त्यांना 900 रुपये हजार देतो थापायला.
एका विटाची किंमत काय?
एक वीट आता बघा ना, 900 रुपये हजार म्हणल्याच्या नंतर
नाही नाही, आता तुमची विकायला.
विकायला विकतात ते आता जसं गिऱ्हाईक येईन बुवा 9.5 10
13 रुपये 13 रुपये.
मग हे 13 रुपये म्हणले,
13 पण जर वेळ त्यांच्या संपर्कातला कायमचं जर असलं तर मग देतात कमी करून ते असं. नाही तर मग तशी
पण एवढ्या महाग विटा लोकांना परवडतं का?
परवडतात. हेच मटेरियलचे बाजार मोकार वाढलेत ना हो साहेब. ही राख
महागाई वाढली,
माती माती भेटत नाही,
माती भेटत नाही.
माती भेटत नाही.
माती भेटत नाही.
कोळसा
माती चालू झालं का कोण तिथे जाणार, एक दंड मारणार.
आणि आपली इथं माती भेटणे अवघड झाले. ती राख कोळसा रेशनिंग तिकडचं जर कार्ड जर असेल तर रेशनिंग भेटतं, नाही तर मग ते कमी याच्यामध्ये काही हे करून देतात, शेट देतात आणून त्यांना.
ह्या लोकांना रेशनिंग वगैरे मिळतं का? रेशनिंग, बाकीच्या सुविधा?
हे लोक काय आहे काही ते ओरिसाचे लोक आहेत ना वर कामाला थोडेफार.
आता इथं लहान लहान पोरं आहेत, बिबट्याची भीती नाही का?
नाही हे पोरं हे आत शाळेत काही याच्यात नाही ना, बालवाडीत आहेत ते.
बिबट्याची भीती नाही का?
नाही, बिबट्याची नाही इकडे काही नाही.
इकडे बिबट्या नाही? भाऊ तू काय फक्त ऐकतोय, बोलता येतं का नाही?
मी काय बोलू आता?
शिक्षण किती झालं?
माझं सातवी.
7वी. नाही, तुमचं शिक्षण किती झालं?
12वी.
12वी झालं.
देशामध्ये सरकार कोणाचं पाहिजे? काय मोदी पाहिजे का कोण पाहिजे?
मोदी नाही पाहिजे, मोदीमुळे लय कंटाळा आलाय पार.
मोदी नको का?
हम्म.
का बरं मोदी?
मोदीने सगळंच बदलून टाकलंय काय.
मोदीने असे काम करायला लावले आम्हाला.
का बरं मोदींवर एवढे नाराज का?
काय गरीब लोकांना काही सवलतच देत नाही ना, मग दुसरी काय सवलत दिली?
मोदीवर काय आता,
काय सवलत पाहिजे?
काय सवलत आता त्यांना काय पाहिजे ना, कोणची सवलत द्यावा? घरदार नाही, काही नाही. नुसतंच त्यांनी त्यांनी त्यांचं त्यांचंच पाहू नाही, दुसऱ्यांचं पाहावं असं नको. कटाळा आला आता, मतदान द्यायला सुद्धा कसं तरी वाटत आता.
पण देशाचं संरक्षण तर मोदी चांगलं करतायत.
देशाचं करतं पण गरिबाचं नाही करीत ना, बरोबर ना?
काय मावशी, भाऊ म्हणतायत मोदींचं गरिबाचं कल्याण नाही करत.
काय माहिती आता, एवढं काय
काय कल्याण केलं आम्हाला विचार.
आता ठीक आहे, ते थोडेसे अशिक्षित आहे, तुम्ही एवढे शिकलेले आहात.
माहित नाही.
देशाचं संरक्षण करायला कणखर नेतृत्वाची गरज असते.
हम्म.
मग मोदी एक कणखर नेतृत्व आहे, तुम्ही म्हणतायत मोदींना आमचं वाटोळं केलं.
मला नाही वाटत मोदी असेल म्हणून आणि आहे म्हणून ह्याच्या पुढं पण असणार म्हणून.
मोदींवर एवढी नाराजी कशामुळे?
काय आता सगळंच जे हे पाहिजे ते तर नाहीच ना सर. जिकडं भाजप आहे तिकडंच थोडं काही गोष्टी त्याच्यामुळं.
कुठलं सरकार पाहिजे मग?
हम्म?
सरकार कुठलं पाहिजे? काँग्रेसचं का कोणाचं?
वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी, त्यांचं सरकार पाहिजे.
हम्म.
न्याय मिळेल?
न्याय मिळेल 101% पार.
वंचित बहुजन आघाडीचं प्रमुख कोण आहे माहिती आहे का?
हम्म?
कोण आहे त्याचं प्रमुख?
बाळासाहेब आंबेडकर.
बाळासाहेब आंबेडकर. चला ठीक आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.